नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या YouTube चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाइव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत ततूपरी आपण चॅनलवर नवीन असंत चॅनल सबस्क्राइब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवकري आहे साठ क्विंटल किमान दर चार हजार दोनशे रुपये कमाल दर चार हजार दोनशे रुपये साधारण दर चार हजार दोनशे रुपये राहता अवकाळी आहे सोळा क्विंटल किमान दर तीन हजार नऊशे रुपये कमाल दर चार हजार दोनशे बारा रुपये साधारण दर चार हजार शंभर रुपये पिंपळगाव गाव पालखेड अवकाळी आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये कमाल दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये जात आहे हायब्रिड क्राइल अमरावती अवकाली चार हजार पाचशे शहाण्णव क्विंटल किंवा दर चार हजार पन्नास रुपये कमाल दर चार हजार दोनशे रुपये सर्वसाधारणतः